लातूर शहरात संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन. बंजारा समाजाचे आराध्य दैवत असलेल्या संत श्रेष्ठ सेवालाल महाराज यांच्या दोनशे सत्त्याऐंशीव्या जयंतीनिमित्त लातूर शहरात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन उत्साहात करण्यात आले. जयंतीनिमित्त शहरात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले होते. शहरातील सद्गुरू सेवालाल महाराज चौक इथं जयंतीच्या निमित्ताने भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी लातूर महानगरपालिकेच्या महापौर जयश्री सोनकांबळे, उपमहापौर स्नेहल उटगे यांच्यासह नवनिर्वाचित नगरसेवकांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. जयंतीनिमित्त बंजारा समाजाच्या वतीने वरवंटी ते सद्गुरू सेवालाल महाराज चौक दरम्यान भव्य बाईक रॅली काढण्यात आली. पारंपरिक वेशभूषा आणि संत सेवालाल महाराजांच्या जयघोषांनी परिसर दुमदुमून गेला होता. तसेच जयसिंगराव यांच्या प्रयत्नातून भांबरी चौक येथे गोर किसन जाधव मार्गचे अनावर करण्यात आले. या उपक्रमाचे नागरिकांनी स्वागत केले. दरम्यान संत सेवालाल महाराज जयंती आणि महाशिवरात्रीनिमित्त पारंपरिक पद्धतीने भोग अर्पण करण्यात आला. भाविकांसाठी शाबू खिचडीचा महाप्रसाद तसेच फळवाटपाचे आयोजन करण्यात आले. यावेळी धोंडीराम जाधव, शांताबाई जाधव, जयसिंग जाधव, विजय जाधव, रोशनी जाधव, सपना जाधव, समाजसुधारक बळीराम जाधव, एल टी चव्हाण यांच्यासह बंजारा समाजातील समाजबांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
लाल महाराज जयंतीनिमित्त भांबरी चौक या ठिकाणी वरवंटीमध्ये आम्ही अ, भोगाचं नियोजन केलेलं होतं. भोग लावल्यानंतर आम्ही एक नंबर चौकामध्ये त्या ठिकाणी रॅली घेऊन गेलो. त्या ठिकाणी आम्ही आमचे जे वरिष्ठ अ, अ, जे आमचे अ, पदाधिकारी होते यांच्या माध्यमातून प्रबोधन करण्यात आलं लोकांना. त्या ठिकाणी अ, म्हणजे अ, त्यांच्या अ, सेवालाल महाराजांचं महत्व काय होतं किंवा त्या ठिकाणी जयंतीचं महत्व काय हे त्यांना लो- जनतेला पटवून देण्यात आलं. त्या निमित्तानं महापौर, उपमहापौर या ठिकाणी हजेरी लावलेली होते आणि त्याच अ, जयंती निमित्त जयंतीच्या निमित्तानं आम्ही ह्यावेळेस अ, म्हणजे अ, अन्नदान किंवा त्या ठिकाणी अ, महाशिवरात्री निमित्त साबुदाणा खिचडी वाटप, काही फळांचं वाटप आम्ही या ठिकाणी केलेलं होतं. आणि आज त्या निमित्तानं एक नंबर एक नंबर चौकामध्ये ज्या पद्धतीने केलंय तसंच माझ्या ह्या जागेमध्ये आज भोग लावून त्या ठिकाणी आम्ही अन्न वाटप केलेलं आहे.
लातूर जिल्ह्यामध्ये सेवालाल महाराजांची दोनशे सत्त्याऐंशीवी जयंती साजरा करत असताना संपूर्ण समाज बांधव लातूर जिल्ह्यातील लातूर या ठिकाणी जमून वरवंटी ते चौक नंबर एकपर्यंत रॅली काढून या ठिकाणी अ, या कार्यक्रमासाठी या लातूरचे महापौर अ, सोनकांबळे मॅडम, त्याचबरोबर उपमहापौर उडगे साहेब आणि सर्व सन्माननीय अ, नगरसेवक यांनी या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थिती लावली. कार्यक्रम खूप सुंदर झाला आणि शेवटी आज अ, शिवरात्री, महाशिवरात्री आहे आणि सेवालाल महाराजांची जयंती आहे. या निमित्ताने अ, उपस्थितांना फराळाचं वाटप आणि फळाचं फळांचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. या जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण समाजाला, सर्व जनतेला आम्ही शिवरात्रीनिमित्त आणि सद्गुरू सेवालाल महाराजच्या जयंतीच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
पंधरा फेब्रुवारी सेवालाल महाराज जयंतीनिमित्त लातूर शहरामध्ये एक नंबर चौक आणि भांबरी चौक या ठिकाणी सेवालाल महाराज जयंतीचं आयोजन करण्यात आलं. त्या जयंतीनिमित्त आज एक नंबर चौकामध्ये माननीय लातूर जिल्ह्याचे महापौर कांबळे मॅडम आणि उपमहापौर उडगे सर ह्यांना बोलवून आणि कमीत कमी एक आठ ते दहा नगरसेवक ह्यांना बोलवून आमच्या ह्या सेवालाल महाराज जयंतीचं आयोजन करण्यात आलं. आमच्या गोरसेना गोरशिकवाडी या संघटनेतर्फे ह्या जयंतीचं आयोजन करण्यात आलं. आमचे जिल्ह्याचे आयोजक सुरेश चव्हाण आणि गोरसेनेचे जिल्हाध्यक्ष संतोष ॲडव्होकेट संतोष चव्हाण पवार यांनी आणि समनत जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष जयसिंग जाधव यांनी ह्या जयंतीचं आयोजन केलं. उत्कृष्ट प्रमाणात वरवटीहून रॅली काढून एक नंबर चौकापर्यंत हा आयोजन करण्यात आलं. त्यानंतर आज इथे भांबरी चौकामध्ये जयसिंग याच्या सौजन्याने चौकाचं अनावरण आणि इथं फराळाचं वाटप करत चालू होतं आणि त्या.